Good morning Leo. पाणी प्यायचंय? भुंकून भुंकून तहान लागली. असं नाकात नाही जात का रे पाणी तुझ्या? आमच्या गुलाबाच्या झाडाला किती सुंदर फुल आलंय गुलाबाचं. खूप आलेत, खूप खूप. अपराजिता. काय काय कुठं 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 मला मला बोलवतोस का बघायला? गेला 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 बुबू आता ना. हळूच हळूच. फुलं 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 फुलं. ए काय करतो Leo? किती स्लो चलत आहेत. गुरं आलेत ना? कापड नको फाडू. गुरांचा आवाज येतोय ना? घंटी.
गेले. ऊन लागायला लागलं बरं का आता. हँगिंग पॉट पेरू आणली मला खायला. हॅलो, लागन आहे लागन लागन Leo, जाशील तिथून बाहेर. अयो Leo किती पळतोस. लेव्हेंडर नुसतं पळत आहे. स्टाईल में रहने का. दाखव Leo इकडे बघ, हँडसम. लगेच काढीत आहे. Leoचं पार्सल आलंय, तर आपण आता करूया त्याची अनबॉक्सिंग. तर Leoसाठी घेतलंय Ascal Pet Calcium Tonic, एकशे पासष्ट प्राईज आहे, तीनशे एम एल.
यामध्ये आहे calcium, phosphorus, vitamin D three, B twelve, A आणि ई. तर त्याच्यामुळे लिओसारख्या डॉगसाठी त्यांचे हाडं मजबूत होतात, दात चमकदार होतात आणि ग्रोथ फास्ट होते. लिओ आल्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्रीमुळे डाएट हेवी होतो, नाही का? लिओ म्हणतो स्ट्रॉंग बॉडी, हॅप्पी डॉगो. जेवणात मिक्स करून टाकता येते. प्यायचंय तुला? प्यायचंय? बस खाली. स्टिक खातोय लिओ. बस बसा बसा. हाडांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतंय एस्कलपेट कॅल्शियम Tonic
नाही. जेवण सव्वा सहाला, साडेसहाला
आणि दातांच्या मजबूतीसाठी सुद्धा.
बसलाय.
स्किन पण छान होती आणि फर, नाही का लिओ? आणि हा बघा लिओ खातोय स्टिक. किती दम लागलाय. बॉटल दाखवते मी आतून कशी आहे. मोठी बॉटल आहे, तीनशे एम एल अशी. कॅल्शियम सप्लिमेंट खूप महत्त्वाचं असतं दातांसाठी आणि हाडासाठी. प्यायचं आहे ना? काय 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 नको घेऊ, नको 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 लागन. लिओने आता लिशच घेतली त्याची खेळायला बरं का. लिओ तुटन, तुटलंय ते आधीच. डिटेक्टिव्ह लिओ, कसला आवाज येतोय तुला? हे तार टोचन, कसला वास आलाय? काहीतरी शोधतोय लिओ, काहीतरी जाणवलंय त्याला चाहूल, नाही का लिओ? चोरटे आले काय लिओ अंधारात? इतका काळा कुट्टा अंधार असतो आमच्याकडे, लाईटी नसतात रस्त्याला. वन टू, आव किती छान कॅच पकडलाय लिओने उंच उडी मारून. आता घेऊया लिओच्या कमांड सेशनची रिव्हिजन. मी बिस्किट घेते.
आता घेऊया कमांड सेशन. बसा. Good boy. बस खाली खाली खाली. Good boy. Late current लागला. Sleep command. Good boy. Hello. आता देऊया jump command. Leo jump. ये गुड बॉय. हातावरती उभा राहिला. हाय फाय. आता देऊया लिओला शेक हँडची command. Shake hand. Good boy. High five. High high five. ये. लिओचं बघा पेरू खायचं काम चाललंय. दाखव लिओ पेरू तुझा. लय भारी वास सुटलाय पेरूचा लिओ. लिओला पेरू लय आवडतेत. दुपारी एक पेरू खातोय छोटासा, संध्याकाळी एक. चलो bye, good night. Good night. Leo खातोय पेरू आता. Bye bye.